मी कल्पना भांबरे, रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमध्ये ॲज अ डिस्ट्रीब्युटर म्हणून मी काम करत आहे. आज आपण नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यातील शेमळी या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामधील या ताईंना या रियांश अमृत ज्यूस घेण्या अगोदर काय त्रास होता आणि रियांश अमृत ज्यूस घेतल्यानंतर काय रिझल्ट आलेला आहे, ते आज आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, काय नाव आपलं?
केदाबाई साहेबराव.
केदाबाई साहेबराव निकम. तुम्हाला काय काय त्रास होता मॅडम?
हे असंच हातांना फोड होत होते. मग ते आता ते बाटली घेतली तर मग आता चांगलं झालं बुवा.
किती दिवसापासून सुरू केली तुम्ही?
चार बाटल्या झाल्या ना आता ही.
चौथी बाटली.
हा, चौथी बाटली.
आता ही चौथी बाटली सुरू केली.
हा. हा.
म्हणजे हातांना आणि पायांना काय होत्या?
हे अशा हा.
फोड होते. आणि त्या फोडांमधून पाणी येत होतं.
पाणी. हा, पाणी येत.
रक्त येत होतं, पाणी येत होतं. मग आता किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
आता बराच निम्मी ना पुढे फरक पडेल.
म्हणजे जवळजवळ 60 ते 70% तुम्हाला फरक पडलेला आहे.
हा.
अजून फक्त तुम्हाला 2च महिने झालेले, पूर्ण 3 महिने ट्रीटमेंट पण नाही झालेली.
नाही ना.
मग याआधी तुम्ही कुठे कुठे दवाखाना केलेला होता?
काय नाही, फक्त सटाणा आले आणि एक तिकडे कळवणकडे.
कळवणकडे केलेला होता. बरं, मग त्या काही फरक जाणवला होता का?
काही नाही, काही फरक पडला नाही.
काहीच नाही. मग आता तुम्ही हे जे काय आहे अमृत ज्यूस, ते किती दिवस कंटिन्यू करणार आहात?
आता 4 महिना सांगितलं दादानी, मग तेवढा 4 महिना पुरा करीत होतो.
बरोबर. म्हणजे आता तुम्हाला जवळजवळ 60% रिझल्ट आलेला आहे आणि अजून 2 महिन्यामध्ये तुम्हाला पूर्ण 100% रिझल्ट हा येऊन जाईल. मग आता तुम्ही या दर्शकांना काय सांगू इच्छिता तर?
आता फरक पडला बा.
म्हणजे काय सांगू इच्छितात जे बघणारे आहेत आपले दर्शक, त्यांना काय सांगू इच्छितात तर संदेश काय
आता मला फरक पडला तसा तुम्हाला पण पडल बा असं.
धन्यवाद.